नमस्कार मंडळी, लोकसंग्रहमध्ये आपले स्वागत आहे. मंडळी, मकोको कायदा हा नेमका आहे काय आणि हा गुन्हा किंवा कायदा एखाद्या आरोपीवर लागतो तेव्हा त्याचं काय होतं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंडळी, तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंडळी, वाल्मिक कराड याला नुकतीच जेल झालेली आहे, चौदा दिवसाची कोस्ट कस्टडी मिळाली आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिला होता की आम्ही या कायद्यामध्ये मकोको आणणार आहेत आणि तो सभागृहामध्ये शब्द दिला होता, परंतु अजून असं काही मकोको हा कायदा आणि गुन्हा कुठल्याही आरोपीवर लागला नाही. तर मंडळी, मकोको हा जर एखाद्या आरोपीवर गुन्हा जर झाला तर त्याचे वाचण्याचे चान्सेस फार कमी आहेत. तर मंडळी, काय आहे हा कायदा आपण समजून घेऊ. मंडळी, हा कायदा एकोणीसशे नव्याण्णवमध्ये हा कायदा आला होता आणि हा कायदा हा गुन्हा त्याच्यावरच होतो. एक तर टोळी असणे, टोळीमध्ये भरपूर गुंड असणे, त्यांच्यावरती पहिलेच आरोप असणे आणि ह्या जे जेवढे आरोपी आहेत त्यांच्यावरती भरपूर पहिले काही गुन्हे आहेत आणि त्याच्यामध्ये अंमली पदार्थ लुटणे किंवा खंडणी मागणे, खून करणे, लुबाडणे ह्या अंतर्गत तो मकोको कायदा लावला जातो. आणि मकोको ज्याच्यावरती लागतो तीनशे दोनमध्ये हा काय त्याच्यावरती गुन्हा होतो आणि जामीन बी त्याला मंजूर होत नाही. आणि मकोकोमध्ये ज्या टोळीला कोण समर्थन करत होतं, त्यांना कोण पाठबळ देत होतं किंवा त्यांना कोणी लपवलं होतं, त्या टोळीला कोण समर्थन करत होतं त्यांच्यावरती देखील ही कारवाई होते आणि त्यांना देखील शिक्षा होते. असा हा मकोको कायदा आहे. मग जरांगे पाटील म्हणतात, इतके दिवस झालं देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये शब्द दिला होता, मग अजून मकोको कायदा यांच्यावरती का लागला नाही? याला वाल्मिक कराडला तीनशे दोनमध्ये हा येतो, ह्याच्यावरती लवकर देवेंद्र फडणवीस यांनी मकोको लावला पाहिजे, कारण आम्ही या गुन्ह्यामध्ये नाहीत असं कोणीही म्हणेन, हा वाल्मिक कराड याच्यामध्ये आहे आणि ह्याच्यावरती तीनशे दोन लागला पाहिजे. तुम्ही जो मकोको कायदा सभागृहामध्ये शब्द दिला तो का लावत नाही? तर मंडळी, मकोको कायदा जर लागला तर सर्वांची चौकशी होऊ शकते. मग त्याच्यामध्ये जो संशय घेतला जातो याच्यामध्ये बडे नेते आहेत, होऊ शकते त्यांची बी चौकशी होऊ शकते. म्हणून सरकार अद्याप मकोको कायदा आणि गुन्हा जे काय आहे ते त्याच्यावरती फोकस केलेले नाही. जर मकोको कायदा आला तर अजून ह्याच्यामध्ये खूप काही हे प्रकरण पुढे जाऊ शकतं आणि ह्यात खूप काही मासे गळाला जाऊ शकतात. म्हणून हा कायदा अजून कोणावरही गुन्हा लावलेला नाही. ज्यावेळेस मकोको हा लागेल त्यावेळेस कोणीही या याच्यामध्ये वाचणार नाही. आणि ह्या कायद्यामध्ये अजून भरपूर काही तरतुदी आहेत. तर मंडळी, मकोको हा गुन्हा लागलाच पाहिजे हा सर्वांचं वैयक्तिक म्हणणं होतं. राजकीय पुढारी हा मकोको कायदा लागला पाहिजे. मग देवेंद्र फडणवीस यांनी अजून हा मकोको कायदा का लावला नाही हाच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. मग याच्यावरती मकोको लागला पाहिजे असं सर्वांचं म्हणणं आहे. मग ते सर्व उलगडा बाहेर येईन, याच्या मागे कोणता नेता होता, याला कोण सपोर्ट करत होतं, यांना कोण लपवत होतं, हे सर्व बाहेर येणार आहे. होऊ शकतं की सरकार अजून बी काही सपोर्ट या बड्या नेत्यांना किंवा ह्या प्रकरणामध्ये करत आहे असं सर्वांचं म्हणणं आहे. तर मंडळी, तुम्हाला मकोकोबद्दल अजून काही माहिती असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.